जय हिंद, नमस्कार मित्र हो, मी विद्याधर रायरीकर, Nature Ramblers आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, घटस्थापनेनिमित्त आता पुढचे 10 दिवस आपण महात्म्य गडदुर्गांचे या मालिकेमध्ये महाराष्ट्रातल्या विविध किल्ल्यांवरती जगदंबेची जी जी वेगवेगळी रूपं आहेत त्या रूपांचा आपण आढावा घेणार आहोत. त्यांची देवस्थानं, ते देवीच्या मूर्ती यांची माहिती आपण घेणार आहोत. प्रथमतः आपल्या सर्वांना नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण जी माहिती घेणार आहोत ती शिवकुंज शिवनेरी या किल्ल्यावरती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थान असलेल्या या दुर्गावरती असलेल्या शिवाई देवीची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, शिवनेरीचा जर इतिहास पाहायचा झाला तर तो साधारणतः सातवाहन कालापर्यंत जातो. आता नेमका तो कधी बांधला गेला हे आपल्याला सांगता येत नाही, परंतु हा गड प्राचीन आहे आणि या प्राचीन गडावरतीच शिवाई देवीचं मंदिर आहे. तर हा शिवनेरी जो आहे तो काही काळ डोंगर कोळ्यांच्या ताब्यात होता आणि त्या डोंगर कोळ्यांनीच या शिवाई देवीचं हे देऊळ बांधलं असं सांगितलं जातं. शिवाई देवीच्या देवळामध्ये एकूण 2 मूर्ती आहेत. त्यातली एक मूर्ती आहे ती चतुर्भुज मूर्ती आहे आणि दुसरा जो आहे तो या देवीचा तांदळा आहे. देवीच्या उजव्या 2 हातांमध्ये गदा आणि तलवार अशी आयुध आहेत आणि डावे हात जे आहेत तिचे 2, त्यातला एका हाताने तिने एका राक्षसाचे केस पकडलेले आहेत आणि दुसऱ्या हाताने दुसऱ्या राक्षसाचा तलवार उगारलेला हात पकडलेला आहे. आणि त्याच वेळेला देवीच्या सिंहानी अत्यंत त्वेषाने राक्षसांच्या सेनेवरती किंवा त्या राक्षसांवरती हल्ला चढवलेला आहे. असं अत्यंत सुंदर शिवाई देवीचं दर्शन आपल्याला या मंदिरामध्ये होतं. आणि आता दुसरी मूर्ती कुठली आहे तर दुसरी मूर्ती म्हणजे या शिवाई देवीचा जो तांदळा आहे की जो मूळ स्वरूपातला आहे ती तिची प्राचीन किंवा मूळ मूर्ती. शिवाई देवीच्या देवळाला अत्यंत सुंदर असा सभामंडप आहे. हा सभामंडप पेशवाईच्या काळामध्ये बांधला गेलेला आहे. शिवाई देवीच्या शेजारीच आपल्याला बाल शिवाजी राजे आणि राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांचं देखील दर्शन घडतं आणि हे खरोखरच अत्यंत सुंदर वाटतं की प्रत्यक्ष जिजाऊ साहेब म्हणजे कोण, तर प्रत्यक्ष जिजाऊ साहेब म्हणजे आपल्या सर्वांच्याच दृष्टीने या राष्ट्राची माता, खऱ्या अर्थाने राष्ट्र जगदंबा, की जिनी शिवाजी महाराजांसारखा एक युगपुरुष आणि एक अवतारी पुरुष घडवला की ज्यांनी आपलं हिंदवी स्वराज्य या देशामध्ये पुनर्स्थापित केलं.
शिवाई देवीच्या देवळाच्या बाहेरून आपण जर दृष्टिक्षेप टाकला तर जुन्नर आणि परिसराचं अत्यंत विहंगम असं दृश्य आपल्याला इथून पाहायला मिळतं. कुसूर येणारे धरणाचा निळाशार जलाशय आपल्याला पाहायला मिळतो. आजूबाजूचा जो काही परिसर आहे तो खरोखरच पाहत राहावा. माणसाचं भान उडून जातं, माणूस भान विसरतो, इतकं सुंदर दृश्य या शिवाई देवीच्या देवळाच्या प्राकारातून आपल्याला दिसतं. तेव्हा आपण देखील शक्य असेल तर शिवनेरीवरती जाऊन या शिवाई देवीचं दर्शन अवश्य घ्या.